नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, इकडे तुम्ही आज बघू शकतास, अचानक भयानक, अचानक भयानक नाही, थोडीशी पार्टीची तयारी चालू आहे. इकडे चिकन गावठी, खोबरा किस्ता बबन, इकडे गोटलो कांदे कापता. आता मोबाईल चालू केल्यावर कांदे कापू घेतले. दिसा गोया, दिसा गोया. बाजूचे मी बघलं. काप काप सगळे. इकडे पार्टीची तयारी चालू आहे. त्या दिवशी आमडोस प्रीमियर लीग होता, मॅची होते, तेव्हा दिनेश गावडेंची टीम होती, ती फायनल जिंकली. तर त्याच्यातून <laughs> जे हा असा ना, त्या त्याच्यात असतला, त्या पिशवीत असतला. ए माहिती हो पिशवी, ती फोडू नको आता, डब्यातलाच घे आमचा. ए ऐती ब ऐती हो पिशवी आहे त्याच्यात पपले. तर तेव्हा जे काय काय खूप झाला, राशाक बस झाला. नको ती पिशवी फोडे. अरे वर नेवचीच लागतली पिशवीच, फोड पापले. हो. तर हे बघा, ते पैसे जे भेटलेले ना त्याच्यातून ही पार्टीची पूर्ण. ए पिशवी आणजा, तयारी चालू हा. तर हे आता चिकन वगैरे सगळं मॅरिनेट करून घेत आहोत. हे तुम्ही बघू शकता, बॉयलर आहे 6 किलो. ए घराकडे कधी खोबरा बिबरा किसल्या नसत ना?
होय होय.
हा.
हे लग्नाचे आता संकेत चालू झालेले, रेस चालू झालेले आहे. पावसाळी वेळ.
इकडे गोटलो बघ, कांदे बिंदे कापले नसत कधी, पण आज कांदे बिंदे कापता. एका काय बाय लिहिल्यावर काय बायले टेन्शनच नाही हा. सगळा मटण बिटण सगळा.
तोंड दाखव, तोंड दाखव, लगीन होता.
बायलेक फक्त भांडीच घासूचे आणि कपडे धुवचे.
नसत ना तर बघा, तो पोरगो ना मस्त जेवण बनवतं. चिकन तर लजीज बनवतं. एकदा खाऊन बघा त्याच्या हातचं.
आपण खात नाही चिकन, पण बनवता.
हो. शाकाहारी आहे.
तर आम्ही आता काय करतो, आता गावठी हा.
इकडे बॉयलर कलेजी आणि होती पेटा. वर गेल्यावर काय कोणा गावाचा नाही, म्हणून काय करतो आम्ही इथेच काय असेल तर आम्ही शिजव. पहिल्या आधी तर घातलंय मी सगळं, हे करून घेतो इथे, नंतर मग वर जातो. इकडे गावठी मसाला लावून झालेला. हे बनवतोय मी, बनवतोय. तू तो टोमॅटो आहे तो कापून घे ना तो.
हो सगळं काय तू माका माझ्याकडनंच करून घेतो की का?
अरे होय, आम्ही एवढ्या एका कापूनच नेलो.
नाही नाही.
रसरशीत कचकच कांदा काप. हे अजून काय नको, एवढंच ना.
इकडे काय करतो, 6 किलो चिकन मध्ये कलेजी होती आणि पेटा, हे कलेजी आणि पेटा इथे बनवतो. हा आपला क्रिया आहे.
होतो दाखवता.
घाल तू. काय करते, आधी बनवून घेते, कारण मोबाईल आणि सगळं हे करूच ना प्रॉब्लेम होता. तर आमची
पेटो
कलेजीची ग्रेव्ही आमची तयार झालेली आहे.
झालेली या.
वर काय गावाचं ना, बघा कशी मस्त पैकी वाफ येतात ती.
गरम गरम. वाव.
वर गेला तर काय नशिबात गावाचा नाही, म्हणून हे ते काय इस्तावचा लागला.
आणि आचारीचं नाव सांग.
<laughs> आचार्य बघा बबन्यांनी केले ना.
फुकट मस्तपैकी चालला गरगरीत.
माझा बॉक्स मी खाली दिलाय, त्याच्यावर कमेंट करा आणि सांगा कशी झाली.
<laughs> ऑर्डर द्यायची असेल तर नंबर देतो तुम्हाला DM मध्ये.
सांगा कसं झालंय माझं बनवलेलं आजचं चिकन. काम असल्यास सुरेख संपर्क करा.
आणि तुमचा व्हिडिओ करून झाला का तो जरा टोप घासा.
चला, हे काय म्हणतात काहीच,
थांब थांब, हा
ह्या असा काहीच, ह्यो असा गांजो आणि हे असं कोल.
चल.
तीन कोल प्रकट एकत्र करून खाल्लेला.
नको ना.
मी अरे विरावान व्हिडिओ करत
इकडे कलेजी आता खाऊक बसले आहेत.
मुंबईपासून.
जिनो वाटाप लावता.
ए बाबा कामात चल.
माहित नाही तो बघता म्हणून ठेवलेला आता.
बाबू आपण मॅच बघूया. हा.
मग काय?
मंदार बघा वरती टपार बसन, टपार बसन ह्या काय कच्चा मटण हे करता, टेस्ट करता. पपले खयची मारतो.
देशी नाही, लाल.
इकडे समीर आहे, इकडे जितलो आता सुक्या बनवता आचारी आमचो. इकडे ह्या झाला ना, रसो बनवल्या ना, भातव झालो.
डायरेक्ट ते कापार ते जाऊया.
खय?
ते कापार आहे ते.
हा.
कापार व्यवस्थित बसा गावताला.
होय होय.
नाही होत.
नाही, पाऊस नव्हतो तडीच घेऊ का?
अरे हय थंय आग काय भेटतील हय काय नाही.
लाकडं आणलेले आहेत ना पपले?
अरे लाकडा सुटली होती खाली, जमीन ओली आहे ना.
ए रसो भरपूर रसो पुरतलो ना का माई माणसाने किती
लाईट नाही हा.
पाच सहा गाडी.
आणि लाईट घेऊ, लाईट घेऊक नाही, नाही घेतला.
नाही. टीम मेंबर गडगड बसले होते दाखवते. इकडे प्रशांत राणे, इकडे आपले हे तीन मेंबर बाबलो, दुर्वांग आणि बंटीनं काल गाडी घेतल्या. हय येऊन काय करतल हे? दरवाजा खोल रे. काय आणलं? हा लपवून ठेव, आमका नको हा. आमका नको जा, नको हा. हे आपले सिद्धेश पोळ, सुखकर्ता स्पोर्ट्सचे मालक. थोडी परिस्थिती कठीण झाली. लीग ए लीग में लीग. हे बाबने, हे हये, हे बाबने हये. नाही ना, हये हये बाय. हे दोन ह्यो संघ मालक, ह्यो आयकॉन होतो. थोडीशी परिस्थिती थोडी बिकट झाली, पण ह्यो एक त्यांचा मेंबर होतो.
ह्याची टीम होती.
टीम म्हणजे अशी टीम होती ना.
अरे बघ हे काय काय मारला?
मारलो आम्ही सगळे.
इकडे कोणा? इकडे बुवा अमित डिचोलकर बुवा. इकडे केदार आहे. केदार तू होते खेळाक ना, तुझं काय?
आमका सांगले.
नाही, त्यांचे ते वेगळे, त्यांनीच हे केलं नाही काय, त्यांचं त्यांच्या ह्याच्यातच होत. इकडे बंटी आज गाडी घेतली ही बघा. कुठली कुठली आहे? एर्टिगा. एर्टिगा आहे.
महाराष्ट्र आणि गोवा दोन घेतलेले.
आणि पाटी काय?
पोर्तुगीज थंड आहे.
इकडे बघा सुक्या मस्त की आता फोडणीक दिले ना.
हो, भारी बॉलर आहे, नावाजलेलो बॉलर पंचक्रोशीमध्ये.
आज पाच पारतो ना म्हणून पोरगी कमी येतात. आणि पाच पारतो ना.
बरीचशी नाही घेऊची लागते, आठवणी येत. आताची पंगत तुम्ही बघू शकतास कसली बसली आहे ती. इकडे मंगेश पोळ, एका मटण घाला भरपूर. इकडे आपले हा एक क्वार्टर लावल्या ना आपल्या. इकडे आपले संघ मालक दिनेश गावडे. ओमकार पोळ आले. अरे अरे, आठवण काढून काढून हैराण झालो.
20,000 रुपये डाऊन पेमेंट, 8,000 रुपये डाऊन पेमेंट.
आणि ए मे ए ए भाई बाबने मेन मेन यो फिल्डर यो हा. अरे म्हणजे टीम मध्ये मेन फिल्डर ह्योच होतो दिनो यो मंगो. बाकी सगळे जेवतो नाही, जेवतलो जेवतलो सगळे हत अजून. चल ए, जेव काढ ए, चल. तुम्ही वाढा रे, चला. हे बंदर भात वाढे. अरे घेतल्यान मरे वाढ.
बस बस.
उंदीर येऊ धावत.
ए बाबा, वाढते का? ए आमका कमी वाढ वाढते का?
काय मेलं, एवढो कांदो कापून एवढं आयता का होतं घालतो आमका? काय नाही, आणखी आहे का? काय सांगतील आता?
थोडं वाढ, थोडं वाढ, थोडं वाढ, बस बस.
शेवटची पंगत बसले एवढे जण. सागर
हा, दोघांनी एक साथ करा.
मलिंगा दिसणार नाही मेल्या.
हे गोटल्याक वाड वाड, हे गोटल्याक वाड. ए वाड वाड ते का सुक्या वाड, अजून सुक्या वाड. गोटल्या बस, मांडी घालून बस मेले, असू नको. ए, ए, गोटल्या. ए बस झालं. ए गोटल्या किती वाढतं ए अच्छा काहीतरी खाण्याक एवढा पण खाऊ नको गोटल्या.
बसतो तसे बसलो अबा.
आणि चार जणांका ते भैयांसारखी घेऊन.
आज आज लाडू कर, लाडू कर.
ए ए भैयांसारखे असे चार जण.
काय मात ए समऱ्याचो हा, समऱ्याचो.
बस. चला, अशा प्रकारे आपल्या आजची पार्टी समाप्त झालेली आहे. व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. चला तर मग, गुड नाईट.